जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, आपण वेरूळ घृष्णेश्वर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांची ही समाधी आहे. अत्यंत दुरावस्थेत आहे. पाहू शकता आपण वेरूळला घृष्णेश्वरला आल्यानंतर घृष्णेश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी जी पहिली अलीकडची रांग सुरू होते, जी पूजाचं साहित्य ज्या ठिकाणी मिळते त्याच्या सुरुवातीलाच पाठीमागे ही समाधी आहे. तर हे जे दुकानदार आहेत, हे दुकानदार या ठिकाणी येऊन लघवी करतात. अत्यंत घाणीचं साम्राज्य आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचं जे मूळ गाव वेरूळ घृष्णेश्वर आहे, इथं एक दार आहे आणि दारास कुलूप लावलेलं आहे. आपले जे बांधव आहेत वेरूळ घृष्णेश्वरला येतात, वेरूळच्या लेण्या बघतात आणि घृष्णेश्वरला आल्यानंतर जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे त्याचे आपण दर्शन घेतो. पण तिथेच मंदिराच्या बाजूलाच थोड्याच अंतरावर ही समाधी आहे आणि हे पाहू शकता या ठिकाणी संडास करून आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे आणि सर्वच शिवप्रेमी बांधव यांना देखील विनंती आहे की आपण या परिसरात आल्यानंतर या मालोजीराजे भोसले यांची जी ही समाधी आहे या समाधीस आपण भेट द्यावी आणि शासन प्रशासनाने या ठिकाणी स्वच्छता ठेवावी.
हा जो रस्ता आहे, मुख्य रस्ता, मुख्य रस्त्याच्या बाजूलाच ही समाधी आपल्याला बघायला मिळत आहे. अत्यंत घाण आणि त्या दुकानदार आणि जे बाजूचे आहेत ते या ठिकाणी घाण करतात. संडास आहे, लघवी. छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अनुयायांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझी नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी जी घाण झालेली आहे ती घाण प्रशासनाने लवकरात लवकर साफ करावी आणि स्वच्छता असावी. आणि आपण या परिसरात आल्यानंतर आपण नम्रपणे या मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस अभिवादन करावं, कारण भोसले घराण्यांचं मूळ हे वेरूळ घृष्णेश्वर आहे. त्यांना या ठिकाणची पाटीलकी होती आणि पुढे याच भोसले घराण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुजनांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं स्वराज्य स्थापन केलं. मी या परिसरातील बऱ्याच दुकानदारांना विचारलं की ही समाधी कोणाची आहे, तर बऱ्याच लोकांना सांगता येत नव्हतं. बरीच माहिती घेतल्यानंतर कळालं की ही समाधी मालोजीराजे भोसले यांची आहे ती.